Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनपा कराची थकबाकी दोनशे पंधरा कोटींवर पोहोचली. अहिल्यानगर मालमत्ता कर व पाणीपट्टी न भरणाऱ्या थकबाकीदारांवर कारवाई होत नसल्याने महापालिकेच्या कराच्या थकबाकीत वाढ झाली आहे. चालू वर्षात अवघी वीस पूर्णांक बावीस टक्के म्हणजे अठ्ठेचाळीस पूर्णांक एकावन्न कोटी रुपये वसुली झाली आहे. त्यामुळे कराची थकबाकी दोनशे पंधरा कोटींवर पोहोचली आहे. परिणामी शहरात विकास कामांसाठी निधी उपलब्ध होण्यात अडचणी निर्माण झाल्या आहेत. चालू आर्थिक वर्षात महापालिकेची कराची मागणी साठ पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपये असून दोनशे दोन पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची जुनी थकबाकी आहे. त्यामुळे थकबाकी दोनशे त्रेसष्ट पूर्णांक बावन्न कोटींवर पोहोचली. चालू वर्षात केवळ अठ्ठेचाळीस पूर्णांक एकावन्न कोटींची वसुली झाली आहे. यात एकवीस पूर्णांक सोळा कोटी रुपये थकीत रक्कम व सत्तावीस पूर्णांक तीस कोटी रुपये चालू वर्षाच्या मागणीची रक्कम आहे. महापालिका थकबाकीदारांवर कोणतीही कारवाई करत नसल्याने नियमित कर भरणाऱ्यांची संख्याही घटत आहे. चालू वर्षात निम्म्याच मालमत्ता धारकांनी कर भरला आहे. वसुली ठप्प असल्याने त्याचा थेट परिणाम विकास कामांवर झाला आहे. नवीन विकास कामांसाठी निधी उपलब्ध होण्यात अडचणी निर्माण झाल्या आहेत. तसेच शहरात दीडशे कोटींची रस्त्यांची कामे सुरू आहेत. त्यात सुमारे पंचेचाळीस कोटी रुपये मनपाला स्वहिस्सा भरावा लागणार आहे. मात्र वसुलीच होत नसल्याने महापालिका आर्थिक अडचणीत सापडली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.